आपला महाराष्ट्र चॅनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे विश्वशांती बुद्धविहाराच्या निकष कामास जबाबदार धरून दोषी ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर कार्यवाहीची बहुजन विकास अभियानाची मागणी विश्वशांती बुद्धविहाराचे निकष्ट काम करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर तात्काळ फसवणुकीचे गुन्हे दाखल करा यांनी शासनाच्या तिजोरीवर दरोडा घालण्याचे काम केले आहे टिकले नाही ठेकेदाराने काम त्याच्या स्वार्थासाठी केले हे उघड वरच्यावर दिसत आहे हा भावनेचा हस्तेचा प्रश्न असताना त्या विश्वशांती बौद्ध विहार देखील त्यांनी सोडलं नाही ही मोठी फार मोठी शोकांतिका आहे बहुजन विकास अभियान आता फार मोठे आंदोलन उभे करणार असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख म्हणाले यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार मानसिंग पवार भीमशक्तीचे तालुकाध्यक्ष आकाश कस्तुरे अमोल सूर्यवंशी शंकर मामा चकलोरे प्रवीण कवठेकर गोरख वाघमारे आदी उपस्थित होते सर्वजण अभियान आहात विश्वशांती बुद्ध द्या ठिकाणी आलो ते भेट देत असताना ते काम अत्यंत निकट देण्यात आलं आहे अशी पूर्ण चर्चा आहे काय काम आणि काही केलेलं आहे जवळपास वीस कोटी रुपये खर्च करून ते निकष काम एक वर्ष केलेलं आहे ह्याच्यामध्ये दृष्टी ठेकेदार आहेत बीएसीचे अधिकारी आहेत मागणी आहे बहुजन विकास अभ्यासची वीस कोटी रुपये खर्च करून इमारत घेत असेल इमारतीला भेडा पडत असतील डाकटी करा इमारतीचं नाव दिलं देशाच्या आदरणीय महामारी राष्ट्रपती ठिकाणी आल्या त्यांच्या हस्ते इमारतीचं उद्घाटन झालं आणि असं होत असतीला गळतीला जात असेल शोभणी काम त्या गुच्छदाराने केलं आहे त्या गुच्छदारावर आणि त्या बीएमसीच्या अधिकाऱ्यावर जे कोणी बेकरीचे अधिकारी होते त्या सणावर तात्काळ फसवणूक केली टाकलं पाहिजे कारण समाजाच्या एक असे स्थान आहे मला फसवण्याचं काय नाही केलंय जनतेला फसवलं समाजाला फसवलं शास्त्राला फसवण्याचं काय नाही ठरलं आणि अधिकारांनी केलंय तात्काळ फसवणूक काम टाकलं पाहिजे जनतेच्या पैशावर दौऱ्या दाखवण्याचं काय नाही केलेलं आहे आज आम्ही सर्व कामं आण सगळ्या कामात आहेत पंचायत समिती असेल बेशी असेल तसेच जातात तशीच करायला असेल उगती अधिकारी करायला असेल सर्व काम त्यांच्या बांधण्याला करायला आज तरी जातात गर्दी लागलेली आहे म्हणून मुळात कामच सर्व आहेत सर्व कामाची चौक झाली पाहिजे आणि त्यांना काय यातोब टाकलं पाहिजे आज सर्व गुजरात बोमा मारतायत अंडी बोमा मारताय बिल मिळत नाही मिळत नाही काम करता बिले कसे मिळतील शासनाला माझी विनंती आहे वीस कोटी रुपये खर्च करून इमारतीचं काम झालंय वास्तूचं काम झालंय जो पण ते काम झालंय जो पण चौकशी होणार नाही आणि बिल देण्यात आणि बिल दिलं असेल तरी ती शासनाने वसूल करावं या भीत भोड काम अत्यंत चांगलं दर्जाचं पुढे शेवटा करण्याचं काम या ठिकाणाला करायला लावावं हे मागणी बहुजन विकास अभियानचे आम्ही सातत्याने या ठिकाणी सातत्याने विरोध करत राहणार आहोत कारण तो विरोध विरोधासाठी विरोध नाही त्या गोष्टी वाईट करतायत त्याला बहुजन विकास अभियान सातत्याने विरोध करत आला आणि करत राहणार आहोत आम्ही कदापि राजकारण वगैरे केलं नाही आम्ही राजकारणाची गरज नाही आम्हाला कुठे पक्षाचं गरज नाही कुठे भाजप देणं गरज नाही आम्ही विरोध विरोध करणार आहे चांगल्या गोष्टी चांगलं म्हणणार आणि वाईट गोष्टी वाईट म्हणणार हे मी सांगितो जय हिंद जय हिंद जय संविधान